माझं नाव निलेश. मी कॉलेजच्या तिसऱ्या वर्षाला होतो. कॉलेजमध्ये मी सगळ्यात हंडसम मुलगा म्हणून ओळखलो जात होतो. त्यामुळे बऱ्याच मुली माझ्यावर लाईन मारत होत्या. शिवाय माझ्या घरचीही खूप श्रीमंती होती. मला कशाचीच कमी नव्हती. कॉलेजला जाताना मी फोर व्हीलरशिवाय जात नव्हतो. मला वडील नव्हते आणि मी आईचा एकुलता एक मुलगा होतो. त्यामुळे एवढ्या मोठ्या संपत्तीचा मी एकटाच मालक होतो. मी अभ्यासात कमी आणि दुसरीकडे जास्त लक्ष देत होतो. मला दुर्बिणीतून आकाश बघण्याची खूप आवड होती. असंच मी एकदा टाइमपास करत दुर्बीण घेऊन बसलो होतो आणि समोरचं दृश्य बघत होतो. असं मी रोजच करत होतो. एक दिवस अचानक समोरचं दृश्य बघून माझा श्वासच वरचावर आणि खालचा खाल राहिला. कारण समोर असं मन मोहून टाकणारं दृश्य होतं. त्याच्यावरची माझी नजरच हटत नव्हती. समोरच्या इमारतीमध्ये एक खूप सुंदर मुलगी होती. ती नुकतीच आंघोळ करून बाल्कनीमध्ये आपले केस सुकवण्यासाठी आली होती. गोरीपान, लांब केस आणि शरीराने एकदम फिट. तिचं सौंदर्य एवढं मोहक होतं की कोणीही तिच्या सौंदर्याच्या प्रेमात एका क्षणात पडलं असतं. मी तर एका क्षणात तिच्या प्रेमात पडलोच होतो. माझी तिच्यावरून नजरच हटत नव्हती. तेवढ्यात माझ्या खोलीचा दरवाजा उघडून आई आतमध्ये आली आणि मला म्हणाली, काय रे निलेश, या दुर्बिणीतून तू रोज काय बघत असतोस? दे मला पण बघू दे. तेव्हा माझी जीभ साच पडली. मी आईला म्हणालो, आई, मी तारे बघतोय. आईने माझ्या पाठीवर एक जोराची थाप मारली आणि म्हणाली, असे दिवसात तारे बघतोयस? खरं सांग, काय लपवतोस तू माझ्यापासून? तेव्हा मी आईला म्हणालो, नाही आई, मी काहीच नाही लपवत तुझ्यापासून. या दुर्बिणीतून दिसतात दिवसात तारे. तेव्हा आई म्हणाली, उगाच चेष्टा करू नको आणि इकडे टाइमपास करत बसलायस. तुझ्या लक्षात आहे ना आज तुझ्या दुसऱ्या वर्षाचा निकाल आहे. ते यावेळेस जर कमी मार्क्स आणलेस तर माझ्याशी गाठ आहे, असं म्हणून आई निघून गेली. आई माझ्या शिक्षणाबद्दल खूप सिरियस होती, पण मी नाही. माझे मार्क्स खूप कमी येत होते म्हणून आईला खूप टेन्शन येत होतं. पण आता तर मला वेगळंच वेड लागलं होतं. त्या मुलीचं, मला तिचं नावही माहीत नव्हतं.
मी रोज तिला सकाळी दुर्बिणीतून बघत होतो आणि आता दिवसेंदिवस माझं मन अजूनच तिच्यामध्ये गुंतत चाललं होतं. मला कशातच मन लागत नव्हतं. थर्ड इयर असतानाही मी कॉलेजला जात नव्हतो आणि घरी बसून फक्त तिला बघत बसायचो. पण बहुतेक ती कुठेतरी जॉब करत होती, त्यामुळे मीही ठरवलं सकाळी तिला बघायचं आणि ती जेव्हा घरी नसते त्या वेळेमध्ये कॉलेज करायचं. म्हणून मी कॉलेजला जायचं ठरवलं. कॉलेज चालू होऊन दोन आठवडे झाले होते. आज माझा कॉलेजचा पहिला दिवस होता. मग मी माझ्या मित्रमैत्रिणींना भेटलो. ते सगळे म्हणाले, आपल्याला गणित विषय शिकवण्यासाठी नवीन मॅडम आल्या आहेत आणि त्या दिसायलाही खूपच सुंदर आहेत. मला त्यांच्या बोलण्याचं एवढं काही वाटलं नाही, कारण माझं मन तर दुर्बिणीतून बघणाऱ्या मुलीकडे होतं. फर्स्ट लेक्चर गणिताचाच होतं. जशी आमच्या गणिताच्या मॅडमनी एंट्री केली तशी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून तीच होती जिला मी रोज दुर्बिणीतून बघायचो. मी तिच्याकडे पूर्ण लेक्चर बघतच बसलो होतो. आम्ही रोज कॉलेजला जाऊ लागलो. क्लासमध्ये त्या सगळ्यांपेक्षा माझ्याकडेच लक्ष देत होत्या. आता आमचं बोलणं जास्त होऊ लागलं होतं. एक दिवस मला एक गणित येत नव्हतं म्हणून त्यांना विचारण्यासाठी मी त्यांच्या केबिनमध्ये गेलो. त्यांनी मला ते पटकन सॉल्व्ह करून दिलं. पण त्या म्हणाल्या, निलेश, तुझं गणित थोडं कच्चं आहे, तुला एक्स्ट्रा क्लास लावावा लागेल. मी लगेच म्हणालो, मॅम, तुम्ही माझा एक्स्ट्रा क्लास घ्याल का? त्या माझ्याकडे बघून चक्क हसल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे, आज संध्याकाळी पाच वाजता मी घरी येते तुझ्या आईला भेटण्यासाठी. मी कॉलेजमधून घरी आल्यावर संध्याकाळच्या पाच वाजण्याची वाट बघू लागलो होतो. तेव्हा आई मला म्हणाली, निलेश, यावेळी तुला खूपच कमी मार्क्स मिळाले आहेत, त्यामुळे मी तुला एक्स्ट्रा क्लास लावणार आहे. मी तुझ्यासाठी टीचरही बघितली आहे. त्या घरी येतील, त्यांच्याशी नीट बोल आणि एक्स्ट्रा क्लाससाठी नाही म्हणू नको. मला एक्स्ट्रा क्लास तर लावायचा होता, पण आईने सांगितलेल्या मॅमकडे नाही, माझ्या कॉलेजमधील निकिता मॅमकडे. पण मी हे आईला बोलूही शकत नव्हतो. आईचं आणि माझं बोलणं चालू असतानाच दरवाजावरची बेल वाजली. मला वाटलं निकिता मॅम असतील आणि आईला वाटलं तिने बोलवलेली ती टीचर असेल. आईने दरवाजा उघडला. त्या आतमध्ये आल्या. आईने त्यांना हॅलो केलं आणि माझ्यासमोर सोफ्यावर बसवलं. मी खाली मान घालून बसलो होतो.
मग त्या मने मला आवाज दिला, हॅलो निलेश. तेव्हा मला हा आवाज ओळखीचा वाटला. मी मान वर करून पाहिलं तर मला खूप आनंद झाला होता, कारण आईने सुद्धा त्यांनाच माझ्या एक्स्ट्रा क्लाससाठी निवडलं होतं. मी काहीच बोललो नाही, पण मला आतून खूप आनंद झाला होता. मला जे पाहिजे होतं तेच झालं होतं, म्हणून मी खूप खुश होतो. दुसऱ्या दिवसापासून मी कॉलेजही न चुकता जाऊ लागलो होतो आणि संध्याकाळी सहा वाजता क्लासही करू लागलो. मी आणि निकिता मॅम एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो. क्लास करत करत आम्ही एकमेकांच्या जीवनातील चांगल्या आणि वाईट घटना शेअर केल्या होत्या. मी निकिता मॅमना काही ना काही कारणावरून स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होतो. तो स्पर्श माझ्या अंगावर काटे आणत असे. एक दिवस मला एक गणित सुटत नव्हतं, म्हणून त्या माझ्या खांद्यावर हात ठेवून माझ्या चेअरवर साईडला येऊन बसल्या आणि माझ्या अगदी जवळ येऊन मला समजावू लागल्या. मला त्यावेळेस काय होत होतं हे शब्दातही सांगता येणार नाही. त्या दिवशी पाऊसही खूप पडत होता, त्यामुळे मला त्यांच्याजवळ राहण्याचा बहाणाच मिळाला होता. असेच दिवस जात होते. मी निकिता मॅमच्या प्रेमात अखंड बुडालो होतो. एक दिवस मी निकिता मॅमला म्हणालो, मॅम, उद्या माझ्यासाठी खूप खास दिवस आहे आणि त्यासाठी तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल. त्या मला कारण विचारणार तेवढ्यात त्यांना माझ्या आईचा कॉल आला. मला भीती वाटली, कारण आईने कॉल का केला असावा असा प्रश्न माझ्या मनात येत होता. त्यांनी कॉल रिसीव्ह केल्यानंतर माझ्या आईने त्यांना माझ्या वाढदिवसाचे इन्व्हिटेशन दिलं. मी म्हणालो, यासाठीच मी तुम्हाला उद्या माझ्या घरी बोलवत होतो. दुसऱ्या दिवशी बर्थडेची सगळी तयारी झाली होती. माझी मित्रमैत्रिणी मला केक कट करण्यासाठी फोर्स करत होते, पण मी निकिता मची येण्याची वाट बघत होतो. त्या जेव्हा आल्या तेव्हाच मी केक कट केला आणि नंतर त्यांना आमचं घर दाखवण्यासाठी घेऊन गेलो. जेव्हा आम्ही माझ्या रूममध्ये आलो तेव्हा त्या मला म्हणाल्या, निलेश, तुमचं घर खूपच मोठं आहे आणि तू तुझी बेडरूम खूप सुंदर ठेवली आहेस. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बाहेर खूप पाऊस सुरू होता. त्यात ढगांचा गडगडाट आणि विजा चमकत होत्या आणि तेवढ्यात अचानक लाईट गेली. त्या घाबरून चक्क माझ्या मिठीत आल्या. मीही त्यांना घट्ट पकडून ठेवलं होतं. मला त्यांना सोडवावसं वाटतच नव्हतं.
पण लगेच लाईट आल्यामुळे त्यांनी स्वतःला सावरलं आणि माझ्यापासून लांब झाल्या. त्या मला टाळण्यासाठी म्हणाल्या, निलेश, मी तुझ्यासाठी काहीच गिफ्ट आणलं नाही. मी त्यांना म्हणालो, काही प्रॉब्लेम नाही, मला जे पाहिजे ते तुम्ही आताही देऊ शकता. असं म्हणून मी त्यांच्या जवळ जाऊ लागलो, पण त्यांनी मला बाजूला केलं आणि म्हणाल्या, आपण जरी फ्रेंड्ससारखं राहत असलो तरी तुझ माझं नातं स्टुडंट आणि टीचरचा आहे, हे विसरू नको. आणि मी तुझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे आहे. हे नाही होऊ शकत. तू असा विचार करणं सोडून दे. तेव्हा मी म्हणालो, प्रेमाला वय नसतं आणि मी तुला माझी फ्रेंड मानतो, बहीण नाही. टीचर म्हणून मी तुझ्याकडे कधीच बघितलं नाही. असं म्हणून मी निकिताला माझ्या मिठीत ओढलं. तेवढ्यात तिथे माझी आई आली आणि निकिताला माझ्यापासून लांब केलं आणि म्हणाली, निकिता, मी तुला माझ्या मुलाचा एक्स्ट्रा क्लास घेण्यासाठी बोलावलं होतं, हे असले धंदे करण्यासाठी नाही. मी आईला समजावतच म्हणालो, आई, तू निकिताशी असं नको बोलू. त्यात तिची काहीच चूक नाही. उलट मीच तिच्यावर खूप प्रेम करतो आणि तिच्यासोबत लग्नही करण्याची माझी इच्छा आहे. तेव्हा आईने मला एक जोराची कानाखाली मारली आणि म्हणाली, वयाने मोठ्या मुलीशी लग्न करशील ते काही नाही. तुला जर इथे राहायचं असेल तर माझ्या म्हणण्याप्रमाणेच वागावं लागेल. मी म्हणालो, आई, तुम्हाला आणि निकिताला वेगळं नाही करू शकत. दुसऱ्या दिवशी आईने जेव्हा सकाळी दरवाजा उघडला तेव्हा समोर जे पाहिल त्याने तिला चक्करच आली. कारण दरवाजामध्ये मी आणि निकिता लग्नाच्या जोड्यात उभे होतो आणि आम्ही दोघांनी मंदिरात जाऊन लग्न केलं होतं. हे बघून आई म्हणाली, तुला जर हिला घरात घ्यायचं असेल तर तुलाही या घरात जागा नाही. आई आणि माझ्यामध्ये भांडणं सुरू झाली. तेव्हा निकिता मध्येच म्हणाली, निलेश, आईला असं का बोलतंस? तू त्यांचा एकुलता एक मुलगा आहेस. त्यांना वाईट तर वाटणारच ना. त्या आपल्यावर रुसणार नाही तर कोण रुसणार? निकिताचं हे बोलणं ऐकून मी आईला म्हणालो, बघ आई, तू तिचा एवढा तिरस्कार करतेस, पण ती मात्र आपली काळजीच करते. मग आईचा नाईलाज झाला आणि आई तिच्या रूममध्ये निघून गेली. दुसऱ्या दिवशी कॉलनीतल्या बायका घरी आल्या होत्या आणि म्हणाल्या, सुमित्रा देवी, तुम्ही दोन दिवस झाले बाहेर दिसलाच नाही, म्हणून आम्ही चौकशीसाठी आलो आहोत. तेव्हा तिथे माझी बायको निकिता पण होती. त्या सगळ्या निकिताला ओळखत होत्या.
त्या निकिताला बघून म्हणाल्या, अरे निकिता मॅम, तुम्ही सकाळी सकाळी इथे कशा काय? आणि गळ्यात मंगळसूत्र बघितल्यावर म्हणाल्या, काय मॅम, कधी लग्न केलं? आम्हाला बोलवलं पण नाही. आणि आम्हाला तर बघू तुमचा नशीबवान नवरा कोण आहे ते. माझी आई विषय टाळण्यासाठी म्हणाली, जाऊ दे ना, मी तुम्हाला चहा देते, बसा ना. मी तिथेच होतो. निकिताला स्वीकारल्यामुळे माझा माझ्या आईवर खूप राग होता, कारण तिने तर माझ्या आनंदात आनंद मानायचा सोडून जगाचा विचार करत होती. पण मी त्यांना म्हणालो, यांचा नवरा तुम्हाला पाहायचा आहे ना, मीच आहे तो. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसला, पण माझ्या आईला खूप अपमानित वाटत होतं. त्या बायकांनाही खूप सारे प्रश्न पडले होते, पण काहीही न बोलता त्या सगळ्या बायका आमच्या घरातून निघून गेल्या. त्याच रात्री माझी आणि निकिताची मधुचंद्राची रात्र होती. आईला हे नातं मान्य नसल्यामुळे आईने मला आणि निकिताला एकत्र झोपण्याची परवानगी दिली नव्हती. पण मी आईचा एकही शब्दाने ऐकत नव्हतो. त्यामुळे मी मधुचंद्राची रात्र माझ्या निकिता सोबतच घालवणार असं पक्कं ठरवलं होतं. या दिवसाची मी खूप दिवसापासून वाट बघत होतो. पण तिने मात्र त्या गोष्टीला नकार दिला आणि आईचा मान राखला. दुसऱ्या दिवशी निकिता आंघोळ करून किचनमध्ये नाश्ता करण्यासाठी गेली, तेव्हा आईने तिला किचनमध्ये येण्यासाठी साफ मनाई केली होती. त्यामुळे मला आणि निकिताला नाश्ता बाहेरून मागवावा लागला. असेच दिवस जात होते. माझी मित्रमैत्रिणी जर घरी आले तर त्यांनी केलेला पसारा निकिता मला साफ करायला सांगायची, कारण तिला कामाची सवय नव्हती. निकिता माझ्याकडे शॉपिंगसाठी पैसे मागत होती, पण मी तिला पैसे देऊ शकत नव्हतो, कारण मी कॉलेज करत होतो. माझी अजून स्वतःची अशी काहीच कमाई नव्हती. मी तिला म्हणायचो, निकिता, मी जेव्हा जॉब करेन तेव्हा तुला शॉपिंगसाठी भरपूर पैसे देईन. आता मी आईने दिलेल्या पॉकेट मनीमधून माझा सगळा खर्च करत आहे. तुला कुठून देणार पैसे? एक काम कर, तू आईकडून पैसे घे. तेव्हा निकिता मला म्हणाली, मी लग्न तुझ्यासोबत केलं आहे, तुझ्या आईसोबत नाही. ते काही नाही, मला उद्या शॉपिंगसाठी पैसे हवेत, असं म्हणून निकिता झोपी गेली. मला आता टेन्शन आलं होतं, कारण आईने तर पैसे द्यायला साफ नकार दिला होता. मग मी माझ्या मित्रमैत्रिणींकडून पैसे मागितले. त्यांनीही त्यांच्या पॉकेट मनीमध्ये होते तेवढे सगळे पैसे मला दिले. सगळ्यांचे मिळून फक्त दोन हजार रुपये झाले होते.
तेव्हा निकिता म्हणाली, दोन हजारमध्ये माझी एकही साडी येत नाही आणि मला चीफ कपडे घालायची सवय नाही. निलेश, आपल्या घराला शोभेल असं राहिलं पाहिजे ना, मग एवढ्याच्या पैशाने कसं होणार? तेव्हा मी निकिताला म्हणालो, निकिता, आता एवढे ठेव, मी काही दिवसात तुला आणखीन पैसे देईन. निकिता म्हणाली, लग्न झाल्यापासून तुझं हेच ऐकत आली आहे, असं म्हणून जेवढे पैसे होते तेवढे घेऊन ती शॉपिंगला निघून गेली. आता पैशावरून निकितामध्ये आणि माझ्यामध्ये भांडणं होऊ लागली होती. आईचं तर वेगळंच चालू होतं. एक दिवस आईला काही कामासाठी पैसे हवे होते. तिने तिजोरी उघडून पाहिली तर त्यामधील काही दागिने आणि काही पैसे गायब होते. माझ्या आईने निकितावर संशय घेतला. त्यामुळे मी आईला म्हणालो, आई, आता मी आणि निकिता या घरात एकही क्षण थांबणार नाही. तुला काहीच कसम वाटलं नाही निकितावर असले आरोप करताना. हे सगळं चालू असताना निकिता खूप रडत होती. निकिता तशी खूप साधी गोळी होती. लग्न झाल्यापासून तिने जॉबही सोडला होता आणि तिचे क्लासही फारसे चालत नव्हते. याच कारणामुळे निकिताला हात पसरले वेळ आली होती. पण निकिता मला समजावत म्हणाली, आपण जर आईला सोडून गेलो तर त्यांना बघायला कोणी नाही. त्यांची काळजी करण्यासाठी आपण इथेच राहू. हे ऐकून मी निकिताला जवळ घेतलं आणि तिची माफी मागितली. एक दिवस आई घरी नव्हती. मला तिच्या खोलीमधून कसलातरी आवाज आला म्हणून मी बघायला गेलो आणि समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण निकिता तिजोरीचं लॉक काढण्यासाठी खूप प्रयत्न करत होती. मी लाईट लावली तेव्हा निकिता खूप घाबरली होती. तिचं पितळ आता माझ्यासमोर उघडं पडलं होतं. मी निकिताला म्हणालो, निकिता, आता तुझा खेळ संपला. तू जे काही माझ्यासोबत आणि माझ्या आईसोबत वागलीस ते सगळं कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालं आहे. मला तुझ्यावर फक्त संशय होता, पण माझी आई देखील विनाकारण कोणावर आरोप करणार नाही हेही मला माहीत होतं. पण माझा तुझ्यावर खूप विश्वास होता आणि मला असं वाटत होतं की आईने तुझ्यावर जे काही आरोप केलेत ते खोटे ठरावेत आणि तिने तुला स्वीकारावं. लग्न झाल्यापासून आईच्या दुधामध्ये झोपेच्या गोळ्या तूच टाकत होतीस आणि तिजोरीतले पैसे तूच सोडत होतीस. मी जेव्हा जेव्हा मध्यरात्री उठायचो तेव्हा तेव्हा तू बेडवर नसायचीस. तेव्हा मला तुझ्यावर संशय येऊ लागला होता. पण तुला पकडण्यासाठी माझ्याकडे पुरावेच नव्हते. म्हणून मी कोणालाही न सांगता घरामध्ये छुपे कॅमेरे बसवून घेतले होते. आणि आता तू म्हणत असशील की मला तुझ्यावर संशय कसा आला? तर ऐक. मी एक दिवस जरा लवकर उठलो होतो, तेव्हा तिजोरीच्या चाव्या मला आपल्या खोलीच्या ड्रेसिंग टेबलवर सापडल्या. मी विचार केला की या चाव्या तर आईकडे असतात. म्हणून मी आईच्या रूममध्ये गेलो तर ती गाढ झोपली होती. मला तिचं खूप आश्चर्य वाटलं, कारण या अगोदर ती कधीच अशी उशिरापर्यंत झोपली नव्हती. माझ्या लग्नाआधी आई नेहमी पहाटे पाचला उठायची. आणि जेव्हा मी आईच्या रूममध्ये गेलो तेव्हा तिथे मला बेडच्या खाली झोपेच्या गोळ्यांची पॉकेट सापडली. तेव्हाच मला तुझ्यावर संशय आला. पण पोलिसांना पुरावे लागतात म्हणून मी हा कॅमेरा बसवला. निकिताला आता कळून चुकलं होतं की आता तिचं काही खरं नाही. त्यामुळे ती तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली आणि तिने मला जोराचा धक्का दिला. तेवढ्यात तिथे पोलीस आले आणि त्यांनी मला सावरलं आणि एका लेडीजने निकिताला पकडलं. पण मी मात्र आतून पूर्ण तुटलो होतो. कारण काही काळी मी निकितावर मनापासून प्रेम केलं होतं. तात्पर्य, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग भसतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मजेशीर कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.